हा, काय वाटतंय, काय नाव आहे तुमचं,
माझं नाव प्रवीण चौधरी.
कसं आहे निवडणुकीचं वारं?
निवडणुकीचं वातावरण एकदम चुरशीचं आहे असं सगळेजण म्हणतात, पण आत्ताचं जे पाहता हे एकतर्फी वातावरण आता दिलीपराव वळसे पाटलांचं निश्चित वाटतंय.
नाही नाही सुरुवातीपासून तर निकम साहेबांचं खूप वारं होतं,
अहो मी बोललो ना तसं की पहिलं वाटत होतं, आता तसं नाही राहिलेलं.
कशाने निवडलं?
आता जे बोगद्याचं जे सगळ्यांचं चाललं होतं आंबेगाव तालुक्याला पहिलं पाणी सुजलाम सुफलाम हे साहेबांनीच केलं होतं आणि आता जे पाणी दुसऱ्या धरणातून खाली कर्जत जामखेडला न्यायचं चाललंय तर ते बोगद्यावाटे सगळेजण म्हणतात आणि त्याची एकदम तंतोतंत माहिती समोरच्या ज्या तालुक्यांमध्ये जाणार आहे त्या तालुक्यातल्या भावी आणि चालू आमदारांनीच दिलेली, त्यामुळं आंबेगाव आणि शिरूरचं हे पूर्ण वातावरण निवडलेले आहे.
म्हणजे डिंब्याचा बोगदा वळसे पाटलांच्या पथ्यावर आला असं म्हणायचंय?
आता हे नाही सांगू शकत, पण पुढच्यांनी जे सांगितले त्यामुळे ते आम्हाला वाटते की नाही ते खरंच झालेली.
नाही, तर त्याच्यावरती ऍक्च्युअल जी स्थिती तशीच आहे की डिंब्या धरणाला जे वळसे पाटलांनी पत्र दिलं तर ते अतिरिक्त पाण्याचं दिलं आणि नंतर खालून ज्या मागणी हा नंतर जी मागणी झाली ती खालून पाडायची झाली, त्याला वळसे पाटलांनी विरोध केला होता आणि याच्यामधून हे वातावरण आता निवळल्यासारखं वाटतंय का?
अतिरिक्त पाण्याचं उंची काय तरी नाही का थोडी हाईट द्यायची त्याच्यावर पाणी काढायचं. बरोबर, शंभर टक्के शंभर टक्के
विजय होईल का वळसे पाटलांना?
शंभर टक्के विजय होणार.
म्हणजे पूर्वीचं वातावरण नाही राहिलं.
नाही नाही बिलकुल नाही. आणि आणि एक सांगावंसं पण वाटतंय की पवार साहेब आले पण त्यांनी असं कुठं म्हणलेच नाही की समोरच्या उमेदवाराचं नाव घेऊन त्याला विजयी करा,
पण ते वळसे पाटलांना पाडा म्हणले ना,
फक्त तेवढंच म्हणले ना. पवार साहेब हे कधी पण ना बोलतात ना ते करत नाही, हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती.
त्याच्यामुळे तुम्ही खुश आहे काय?
हा एकदम
काय ते ज्यावेळेस म्हणले की दिलीप वळसे पाटलांना पाडा पाडा पाडा, याचा तुम्ही उलटा अर्थ घेतला का?
शंभर टक्के अख्ख्या जनतेने उलटा अर्थ घेतला
त्याच्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर हसू आहे का?
एकदम.
काय नाव आहे?
नमस्कार, मी अमोल जाधव, सरपंच, माजी सरपंच पाबळ.
पाबळचे माजी सरपंच. कोणत्या पक्षात होते पूर्वी?
पक्षापेक्षा मी विचारधारा मानणारा व्यक्ती आहे. गाव लेवलला पक्ष वगैरे आम्ही मानत नाही. जो माणूस विकास करतो त्यांच्या मागे अमोल जाधव असतो.
काय नाही, म्हणजे आता गेल्या पंचवार्षिकला कोणाला मतदान केलं?
मी एम बी ए झालेले आहे माझं. आमच्या गावामध्ये जी शिक्षण संस्था जी दिली आमची सिनियर कॉलेज, त्याचा पहिल्या बॅचचा मी विद्यार्थी होतो. माझं आजपर्यंत जे शिक्षण झालं त्याचा पाया वळसे पाटलांच्या कॉलेजमुळे झाला आणि शिक्षणामुळे आजपर्यंत मी जो सधन झालो तो ह्या वळसे पाटलांच्या अनेक विकास कामांमुळेचा सिंहाचा वाटा आहे.
तरी काय ठोस
पार्डन?
काय ठोस कामं झाली?
बघा, आमच्या म्हणजे रस्ते, किरकोळ विकास कामं कोट्यवधींची तर त्याची तर गणतीच नाही. सांगण्यासारखी जर कामं म्हणावं लागतील तर आज आमच्या पाबळ ही परिसर हा दुष्काळी भाग आणि ह्या दुष्काळी भागात दहावी बारावी नंतर शिक्षण घेणं एक दहा पंधरा वर्षापूर्वी खूप म्हणजे अशक्य गोष्ट होती. आणि अशा काळात मागणी नसताना आमच्या पाबळ गावासाठी सिनियर कॉलेज दिलं साहेबांनी. आमच्या गावात लाईटचे इतके प्रॉब्लेम असायचे, सबस्टेशन न मागता दिलं. आणि आवर्जून मला उल्लेख करावा वाटतो, आमच्या गावाची कुठलीही मागणी नसताना पंधरा कोटी रुपये खर्चून ग्रामीण रुग्णालय आज उभं राहिले. आज गोरगरीब जनता विना केस पेपरचे म्हणजे विनामूल्य विना म्हणजे ती सेवा मिळते. अंदाजे दीडशे ते दोनशे ओपीडी होतात तिथं साहेब. आणि ही पुण्यही जी आरोग्य जी सेवा मिळते ती केवळ आणि केवळ वळसे पाटील साहेबांच्या ह्या दूरदृष्टी निर्णयामुळे झालेली आहे.
तरी सुरुवातीला वळसे पाटलांना विरोध होत होता, मग
हा सोशल मीडियाचा प्रभाव वाटतो मला. आमच्या गावामध्ये चला ही गोष्ट मान्य केली पाहिजे, सगळेच आपल्या विचारधारेचे नसतात, ही गोष्ट नक्कीच मान्य आहे. परंतु आमचं पाबळ गाव अंदाजे दीड हजार प्लस राहील.
वळसे पाटलांना काय वाटतं, काय वार आहे निवडणुकीचं?
निवडणुकीचं वारं म्हणजे आता काही सांगायचं त्यात काही नाहीच नाहीच आहे. साहेबांशिवाय तर काही पर्यायच नाही.
आता हे सगळं काय वार फिरलं कसं काय? पहिले तर साहेबांच्या विरोधात बोलायची बरीच लोक,
बोलणाऱ्यांना काय बोलतात, पण आता त्यांचे नाही हे करण्यासाठी नाही का काही दाखवण्यासाठी करतात, पण साहेबांशिवाय पर्यायच नाही. कारण इथून पाठी मग आमच्याकडे पाबळमध्ये तर साहेबांशिवाय पर्यायच नाही, कारण कामच इतकी आहेत साहेबांची की सांगा हेच नाही. आम्हाला दोन दिवसापूर्वी रोडचा थोडा प्रॉब्लेम होता, लगेच साहेबांनी करून दिला. सांगितलं साहेब असा असा प्रॉब्लेम आहे, मला जाण्या येण्याचा प्रॉब्लेम आहे नाही का, लगेच साहेबांनी रोडचं लगेच काम थोडं करून दिलं. परत आज साहेबांनी आमच्यासाठी त्या रोडसाठी वीस लाख रुपये टाकले, त्या रोडसाठी आमच्या मही वस्तीसाठी तिथं नाही का, तिथं वीस लाख रुपयाचं टाकलेत. त्याच्यामुळे साहेबांशिवाय पर्यायच नाही कुठलाच.
पण नवीन माणसाला संधी द्यावी असं नाही वाटत का तुम्हाला?
नवीन माणसाला संधी का द्यायचा विषय नाहीच आहे, पण साहेबांशिवाय सध्या पर्यायच नाही तो.
तुम्हाला काय वाटतं?
महायुतीचं सरकार हे एक नंबर कारभार चालू आहे आणि सर्व सर्व सुविधा सर्वांना मिळतात, त्याच्यामुळे काय अडचण नाही. आणि महायुतीचा घटक म्हणून साहेब साहेबांकडे आज पाहिलं जातं.
तुम्ही कोणत्या पक्षाचे?
आम्ही शिवसेना शिंदे गट,
म्हणजे महायुतीमधले.
महायुतीमधले.
तुम्हाला तर एकच जागा दिली इथं पुण्यात अख्ख्या तुमच्या गटाला.
कोणाला पहिल्यांदा सेटिंग जे आमदार आहेत त्यांना इथं आमदारकीसाठी दिलेले.
तुम्ही खुश आहे का तेवढ्या एका जागेत?
आम्ही खुश आहे.
दिलीप वळसे पाटलांचा प्रचार करणार, प्रचारात वळसे
हो, खुश आहे, खुश खुश आहे. प्रचार करणार आम्ही करतोय आता प्रचार हे एक शंभर टक्के.
निवडून येतील का? काय नाव आहे भाऊ?
सुमंत मारुती शेळके,
गाव कुठलं?
पाबळ.
काय वाटतंय पाबळ गावामध्ये? आता मी बऱ्याच ठिकाणी बाईट घेतल्यात आणि सगळे लोक वळसे पाटलांचंच नाव घेतात, तुमचं काय मत आहे?
वळसे पाटीलच, दुसरं कोण?
काय बरं असं काय अख्ख्या गावाला एकच माणूस असतो का? विरोधातले माणसं नाही का?
विरोध करायला कामच एवढी आहेत का विरोध कोण करणार आहे?
का बरं विरोध? आता असं शंभर टक्के गाव नसतं, पण आता मी बऱ्याच ठिकाणी पाहत होते वळसे पाटीलच नाव घेत.
अहो, या गावामध्ये दवाखाना, त्याच्यानंतर जल जीवन मिशनच्या अंतर्गत एकोणसाठ कोटीचा मोठा प्रोजेक्ट, त्याच्यानंतर पाबळची स्मशानभूमी जी आहे त्याला वळसे पाटलांचा सगळ्यात पहिला फंड आहे. तुम्ही स्मशानभूमी जाऊन बघा, आपण घरामध्ये ज्या शॉवर खाली आंघोळ करतो का तो शॉवर स्मशानभूमीला लागलेला आहे. आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मारुती शेळके सरपंच असताना त्यांनी ती स्मशानभूमी उभी केलेली आहे. ती जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला कळण विरोध का नाही. त्याच्यानंतर प्रत्येक वाडी वस्तीवरती गेले तर तुम्हाला सिमेंट रस्त्याशिवाय दुसरा रस्ताच नाही मिळणार. नाही ते या मतदारसंघामध्ये पंधरा वर्षापूर्वी ज्यावेळेस वळसे पाटील वळसे पाटलांच्या मतदारसंघामध्ये ही गावं नव्हती, या रस्त्याने जायचं आमच्या पिंपळवाडीला जायचं म्हटलं तरी गोल गोल गोटे असायचे, गोल गोल गोटे. निदान टू व्हीलर सुद्धा नीट चालवता येत नव्हते, एवढी वाईट परिस्थिती होती. आज मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या अंतर्गत पिंपळवाडी थापवाडी रस्ता झाला, आता फुटणवाडी ते पाबळगाव तो मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या अंतर्गत मंजूर झालेला आहे. नंतर तुम्ही तिकडं जोडक वस्ती जावा, आडवा बांध जावा, इकडं बोरशेत जावा, असा कोणताच एरिया नाही, कोणताच कोपरा नाही का तिथं साहेबांचा फंड नाही. जेवढी जेवढी कामं झाली त्याच्यामध्ये साहेबांशिवाय दुसरा कोणी माणूसच नाहीये.
तुम्ही कोणत्या पक्षाचे?
पक्ष नाही म्हणता येईल, आमचे वडील तर बीजेपीचे आहेत, पण मी बीजेपीच्या आणि शिवसेनेच्या विचाराचा माणूस.
हा तुम्ही पण आता महायुती म्हणून,
महायुती म्हणून पण आणि एक माणूस असतो, ज्या माणसाने केलंय त्यांनी केलंय, ज्यांनी केलंय त्याला केलंच म्हटलं पाहिजे ना.
एक माणूस म्हणून त्यांच्या कर्तृत्वामुळं
कर्तृत्वामुळं आणि माणूसही तसाच येतो. एवढा मोठा नेता आहे महाराष्ट्राच्या राजकारणातला, माझ्या अंदाजे टॉप फाय नेत्यांमधला एक महत्वाचा नेता आहे मुख्यमंत्री नाही का म्हणजे लेवलचा. पण तरी पण एवढा ज्या माणसाने त्या त्यांनी ज्या माणसाला मोठं केलं तो माणूस त्यांच्या विरोधात उभा राहिलाय, तरी पण त्या माणसाच्या बाबतीमध्ये एक शब्द सुद्धा वाईट बोलत नाही, फक्त कामावरती बोलतोय, विकास कामांवरती तो माणूस इलेक्शन लढतोय. आणि त्यांनी आम्हाला आता या आमची जी बारा गाव आहे पाण्याची, या बारा गावांना पाण्याचा आतापर्यंत कधी बोलले नव्हते तुम्हाला पाणी देऊ म्हणून, कारण की इथला विकास म्हणजे इथं विकास हा विषयच नव्हता. त्यांना ही कामं करता करता त्यांचे दहा पंधरा दहा दहा पंधरा वर्ष गेले आणि आता मग शेवटच्या टप्प्यामध्ये ही कामं झाल्यानंतर त्यांनी मग आता पाणी देतो म्हणून ते बोललेले आणि आम्हाला विश्वास आहे आणि आम्ही त्या पाण्यामुळं आणि आमच्या बळीराजामुळे आम्ही साहेबांसोबत आहे.
काय होईल?
साहेबच निवडून येणार.